आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
संकल्प प्रतिष्ठाण आयोजित ध्वजारोहण सोहळा 26 जानेवारी 2025. 26 जानेवारी 2025 रोजी संकल्प प्रतिष्ठान व संकल्प ग्रुपच्या वतीनं कात्रज येथील गगनगिरी माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणात भव्य ध्वजारोहण सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. कार्यक्रमात कॅप्टन श्री नारायण पाटील, कारगिल युद्धात सहभाग, यांच्या शुभ हस्ते राष्ट्रध्वज फडकवून देशभक्तीचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला गगनगिरी माध्यमिक विद्यालयातील शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी संकल्प प्रतिष्ठान आणि संकल्प ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी उत्कृष्ट संयोजन केले. कार्यक्रमाचं आयोजन संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री संजय कपिले यांनी केले होते. यावेळी विविध मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना देशप्रेम व सामाजिक कार्याचे महत्त्व पटवून दिले. कार्यक्रमाचं यशस्वी आयोजन संकल्प प्रतिष्ठान व संकल्प ग्रुप कात्रज पुणे यांच्या संयुक्त प्रयत्नातून शक्य झाले.